स्वातंत्र्य दिवसाच्या आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
नमस्कार. नवीन.
आज स्वातंत्र्य दिन आहे, 15 ऑगस्ट. आपल्या भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी आपण अख्खा भारत सण साजरा करतो. या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य भेटलेले आहे. त्या दिवशी आपण सण साजरा करतो अख्खे भारतीय. तर त्या सणानिमित्त काही तर गोडधोड तर झालंच पाहिजे, त्यानिमित्त जिलेबी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. 1 कप मैदा घेतलाय, थोडंसं मीठ घातलंय आणि 2 चमचे तूप घालायचे. खूप छान बनते इन्स्टंट जिलेबी बनवतोय आपण, एकदम झटपट बनते आणि एकदम मस्त रसरशीत खूप छान अशी बनते. एकदम सोपी रेसिपी आहे. अर्धा कप ताक घातलंय. ताक नसेल तर तुम्ही पाव कप दही घालू शकता आणि थोडं पाणी. तर मिक्स करून घ्यायचे, छान फेटून घ्यायचे. हे ताक मिक्स झाले. आता परत अर्धा कप पाणी घेतलंय, थोडं थोडं पाणी घालायचंय, एकदम नाही घालायचंय. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. पाणी व्यवस्थित झालंय, गरज नाही पाणी टाकण्याची. आता छान फेटून घ्यायचंय हलकं होईपर्यंत, एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचंय. ही कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, पातळ नाही करायची. आता पाक बनवून घेऊया आपण. भिजत ठेवले 10 मिनिट बॅटर. आता अर्धा कप पाणी घालायचंय. तर पाक बनवून घ्यायचा आहे, छान हलवत राहायचंय. 5 मिनिटांमध्ये पाक तयार होतो, थोडा असल्यामुळे लवकर. त्यामध्ये 5-6 केशराच्या काड्या घालायच्या.
थोडासा केशरी कलर घातलाय. त्यामध्ये थोडंसं लिंबू घातले, साखरेचे साखर बनवू नये पाकाची म्हणून थोडीशी वेलची पूड घातली. पाक होत आलेला आहे. एक तारी पाक नाही बनवायचा आपल्याला, आपण गुलाबजामुनला बनवतो तसा बनवायचा, फक्त चिकट चिकट झाला थोडा की उतरून घ्यायचं आहे. आता बॅटर आपलं तयार आहे. त्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे किंवा तुम्ही इनो पण घालू शकता. आणि त्यामध्ये थोडंसं एक चमचाभर पाणी घालायचं आहे सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी, आणि परत फेटून घ्यायचं आहे, थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हलवाई सारखी होते जिलेबी, नक्की नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कशी झाली हे कळवा. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आता हे दुधाची पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचे आहे आणि त्याचा आता थोडंसं कट करून घ्यायचं आहे, काप घ्यायचा आहे त्याच्या कोपऱ्याला, किंवा तुम्ही कोन पण वापरू शकता. अशा पद्धतीने तर टाकायची. मस्त वा, पाहू शकता किती मस्त पडते. पिठाची कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे.
तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायची. थोडीशी तळल्यानंतरच पलटी करायची. एक सुरुवातीची थोडीशी पसरली आहे. मस्त गोल्डन कलरवरती आपल्याला काढून घ्यायची. मस्त झाली, खूप छान फुगली पण. काढून घ्यायची आता. वा, मस्त गोल्डन कलरवरती तळून झालेली आहे. आता पाकामध्ये लगेच टाकायची आणि पाकामध्ये जास्त वेळ नाही ठेवायची, 1 मिनिटभर त्याच्यामध्ये लगेच पाक मुरतो, वेळ नाही लागत आहे. पाहू शकता लगेच पाक गेलेला आहे त्यामध्ये. तर दुसरी बॅच टाकायची. मस्त अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायच्यात जिलेबी. वा, ह्या तळून झाल्यात, काढून घ्यायच्यात आता. पाक जास्त कडक पण नाही करायचा आणि कमी पण नाही. कमी जर केला तर खूप लूज होतं आणि जिलेबी सुद्धा अशीच तळायची, थोडी कमी केली तर खूप लूज पडते आणि जास्त कडक पण नाही. पाहू शकता मस्त खूपच छान झाले आहेत की नाही हलवाईसारखी. वा, मस्त रसरशीत झाले, कडक पण झाले आणि आतपर्यंत पाक मुरलाय. काढून घेतल्यात. आता प्लेटिंग करायची. प्लेटिंग झालेली आहे. वा, पाहू शकता किती भन्नाट दिसते, मस्त झाले. थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ते लावते. वा, थोड्याशा गुलाब पाकळ्या टाकल्या, खूपच छान. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वा, पाहू शकता किती मस्त झाली, आतपर्यंत रस गेलाय. रसरशीत जिलेबी तयार आहे आपली. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.